नमस्कार, Dwarkadas Shamkumar पनवेलच्या ब्रांचमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता हे चॅलेंज रेट बघू शकता तुम्ही, सिल्क कपडा फक्त दोनशे तीस रुपये. भरपूर व्हिडिओ बघताय तुम्ही, पण त्याच्यामध्ये रेट सांगत नाही, पण आपल्या असं कस्टमरला फसवणूक होत नाही. डायरेक्ट यायचे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन यायचे. हा सिल्क फॅब्रिक फक्त दोनशे तीस रुपयाला, क्वालिटी एक नंबर असणार आहे, with pallu with blouse piece. हे फॅब्रिक बघा तुम्ही, एकदम हेवी फॅब्रिक आहे आणि गिफ्टिंगसाठी पण एकदम बेस्ट क्वालिटी आहे. हे बघा, विथ पदर विथ ब्लाऊज साडी, कमीत कमी आठ कलर्स येणार आहे, फक्त दोनशे तीस रुपये. मॉस फॅब्रिक, आता हा मॉस मध्ये नवीन कॉन्सेप्ट आलेला आहे, आता नवीन फॅब्रिक आहे. सहाशेची साडी आहे, फक्त आपल्याला तीनशे रुपयाला मिळणार आहे. बल्क क्वांटिटी पण भरपूर मिळेल. आता नवरात्रीसाठी स्पेशल ऑफर आहे हा. आणि सिंगल कलर मध्ये कॅटलॉग साडी, सातशेची साडी फक्त आपल्याला तीनशे पन्नास मध्ये. तुम्ही पल्लू लटकन मध्ये एकदम हेवी पीस पीस बघू शकता. आणि एवढंच नाही, ब्रासोचे ब्रँडेड पीस, आता एक प्रीमियम पीस ब्रासोचे आठशेची साडी फक्त तीनशे पन्नास रुपयाला. स्क्रीनवर नंबर आहे, ऍड्रेस पूर्ण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. ऑनलाईन वगैरे आम्ही पाठवत नाही, आपल्याला ब्रांच मध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्यावा लागतील. ऍड्रेस साठी तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे त्यावर बिंदास कॉल करा. आणि सकाळी दहा ते संध्याकाळी नऊ पर्यंत आपले ब्रांच चालू आहे. पनवेलमध्ये एकच ब्रांच आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये, आणि एक्सक्लुसिव्ह ब्रांच आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके नाट्यगृह इथे लोकेटेड आहे. तर लवकर ब्रांच मध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या.